एकदा काय झालं, दुर्योधन, दुःशासन, कर्ण आणि शकुनी या चांडाळ चौकडीनं एक बेत आखला. त्यांच्यासोबत कौरव सेना, दास, राया अशा जमाजमा घेऊन चालल्या होत्या. मग त्यांनी एका जंगलात सरोवराक सरोवर करायची असा दुर्योधनानं बेत आखला. मग त्यांनी आपल्या सैनिकांना सरोवराकडे पाठवून टाकलं. सरोवराकडे पांडव राहत होते. तिथे तिथे गंधर्वांचा राजा चित्रसेन आधीच तिथे आला होता. त्यांनी दुर्योधनाच्या सेवकांना हकलून दिलं. दुर्योधन चिडला, त्याला त्याला खूप राग आला आणि त्यांनी गंधर्वांशी युद्ध सुरू केलं. खूप ख खूप घनघोर युद्ध चाललं. चित्रसेनाने कौरव आणि सगळे सगळे दुर्योधनाचे मित्र आणि दुर्योधन यांना पकडलं. मग या युद्धात कौरवां कौरवांकडच्या अनेक सेनेनी कसा बसा आपला आधीच बळ काढला होता. धावत धावत ते युधिष्ठिराकडे गेले. त्यांच्या त्याच्या पाया पडला, त्याची विनवणी करायला लागली. ते म्हणाले, महाराज, चित्रसेन गंधर्वान चित्रसेन गंधर्वांनी दुर्योधन, बाकीचे आणि त्यांच्या राण्या यांना पकडले, त्यांना सोडवा आणि चित्रसेनाची लाज राखा. हे ऐकून भीमाला फार फार मात्र फार आनंद झाला. तो म्हणाला, वा, बरीच खोड मोडली, आम्हाला चिडवायला आले होते नाही का? आमचं काम बरं गंधर्वांनी केलं, वा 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 वा. युधिष्ठिर म्हणाला, हे बघ भीमा, तुझं माझ्यावर कितीही भांडण असू दे किंवा आपण सगळे एकच. मग अर्जुन आणि भीम आपली गदा घेऊन निघाला. अर्जुन म्हणाला, तू पकडलेल्या माझ्या सर्व पाखरांना सोडून दे. चित्रसेन काय केलं ऐकेना. तेव्हा त्याने चित्रसेनाशी घनघोर युद्ध केलं.
आणि मग चित्रसेनाचा पराभव झाला. चित्रसेनानं सर्वांना सोडून दिलं. दुर्योधन आणि बाकीचे यांची तोंड काळी कुट्ट पडून गेलेली. मग ते युधिष्ठिराकडे गेले. युधिष्ठिर म्हणाला, दुर्योधना, असलं वाईट काम कधी करू नकोस, त्यात तुला सुख मिळणार नाही. हे बघ, तू आणि तुझे भाऊ आता सुखानं राहता. झालं घडलं होऊन गेलं, त्याचं दुःख वाटून ठेवू नकोस. अत्यंत खजी झालेला दुर्योधन काही एक न बोलता निघून गेला. झाली गोष्ट.